प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार अहिल्यानगरकर, आज आपण आलो आहोत अहिल्यानगरच्या मध्यवर्ती ठिकाणी पंचपीर चावडी येथे, जिथे आपण उमरभाई दारूवाला यांच्या आता दुकानात आहोत. तिथे 12ही महिने फटाके मिळतात. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
आपला हा बिझनेस आहे ना, शिवाजी महाराज काळेपासून आहे. त्या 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 वेळेसपासून आपण बम बम वगैरे बनवत असतो. तर ह्या बिझनेसमध्ये आम्हाला 100-200 वर्ष झालेले आहे, त्याच्यापेक्षा जास्त झालेले आहे. तर आता आमच्याकडे लहान लहान मुलापासून तर मोठे फटाकडे तरी भेटतात. लहान मुलांसाठी आपल्याकडे बटरफ्लाईज आहे, सुरसुरे आहे, अनेक प्रकारचे सुरसुरे आहे आपल्याकडे, कलर सुरसुरे भेटते, फॅन्सी फटाकडे पण भेटतात आपल्याकडे. आणि आपलं 12 महिने तर बिझनेस चालतोच, होलसेल रिटेल सगळं चालतं आणि दिवाळीच्या काळानंतर पण आपण विकतो. आपला हा बिझनेस 12 महिने नाही तर 12 मंथ्स पण चालतो हा बिझनेस आपला.
यासोबतच तुमच्याकडे आणखी कुठले असे स्पेशल फटाके मिळतात?
तर आम्ही भुरनल्ले तुम्ही ऐकले असतील, ते स्वतः बनवतो, आमची स्वतः फॅक्टरी आहे. हे भुरनल्ले आम्ही इथून बनवून सगळ्यांना प्रोव्हाइड पण करतो. ऑल ओव्हर इंडिया आपले प्रोडक्ट जातात.
भुरणाळे म्हणजे नेमके कशाचे?
मातीचे भुरनळे.
तुम्ही जसं म्हणालात 12 महिने तुम्ही फटाक्यांचा बिझनेस करता, यामध्ये 12 महिन्यांमध्ये असे कुठली कुठली सर्व्हिस तुम्ही कस्टमरला देता?
तर आम्ही जी सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, आपलं लग्न जे असतात, इव्हेंट जे असतात, सगळं नगरचे इव्हेंट्स जे आपण हँडल करतो, ते पण त्यांना फटाकडे लागत असतील ते ऑर्डर देतात आम्हाला, आम्ही प्रोव्हाइड करतो त्यांना. नगर सोडून महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये आपणच फटाकडे प्रोव्हाइड करतो इव्हेंट्सला सगळे प्रकारचे.
आता आपण ह्या दुकानाचे संचालक उमरभाई यांच्याशी बातचीत करूयात. उमरभाई, तुम्ही होलसेल दरात फटाके देतात आता असं सांगितलं आम्हाला. होलसेल दरात म्हणजे नेमके कसे?
नेमके होलसेल भावात कमी कमी गिरायकाला मी माल देतो.
किती वर्षापासून तुमचं हे दुकान आहे?
हे आमचं 100 वर्षाचं दुकान आहे. माझी वय 80 आहे, 86 वय आहे माझी.
कितवी पिढी आहे तुमची?
हे चौथी पिढी आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.